नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी आणली, ती म्हणजे वांग्याचं भरीत. हां, बऱ्याच जणांना वांग्याचं भरीत आवडतं, बट माझं मोस्ट फेवरेट आहे. मग वांग्यांना काय करायचं आहे, छान तेल लावून मालिश करून घ्यायची त्यांची, मधून त्यांचं पोस्टमॉर्टम करायचं आहे, म्हणजेच त्यांना कापायचं आहे मधून, आणि मिरच्या आणि लसूण भरायचं आहे त्यात, आणि जाळी ठेवून गॅसवर चांगलं चव भाजून काळं काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि छान शिजू द्यायचं आहे. मी इथे टमॅटो पण घेतला आहे, त्याला पण तेल लावून छान भाजून घेतलं होतं. नंतर त्याचे साल वगैरे काढून घ्यायचेत आणि असं बारीक असं कूस करून घ्यायचं आहे त्याला. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ह्यात उत्तम लागते, खूप छान टेस्ट येते भरतासोबत कांद्याची पात. आपण नॉर्मली कांदा टाकतो बारीक चिरून, पण त्याच्यात जर कांद्याची पात असली तर एक छान चव येते. यात मी कढईत तेल गरम केलं होतं, आपलं जिरं मोहरीची फोडणी देऊन बारीक कांदा चिरून टाकला होता, छान परतून घेतला आणि कांदा लसूण मसाला ॲड केला, कारण की मी थोडाच ॲड केला होता, कारण आपण मिरच्या पण त्याच्यात भाजायला ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर बघा थोडंसं दाण्याचा कूट आणि मीठ टाकलं आहे चवीपुरतं, आणि इतकं छान दिसत होतं. नक्की एकदा ट्राय करून बघा. माझ्याकडे बाजरीचं पीठ नव्हतं म्हणून मी भाकरी नाही केली, चपातीच केली आणि छान कांद्यासोबत मी एन्जॉय केलं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.